ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेती कामासह हॉटेल व्यवसायाला मदत करत कुमारी अंकिताने सायन्स क्षेत्रात मिळवले 84.50% गुण. आजोबा शेतात वेगवेगळे प्रयोग राबवून शेती प्रयोगातील मळ्यात आवडीने कष्टाची कामे करत तसेच आई वडिलांना हॉटेल व्यवसायात मदत करत पन्हाळा तालुक्यातील बांबरवाडी येथील कुमारी अंकिताने 12वीच्या परीक्षेत 84.50% गुण मिळवून आकाशाला गवसणी घातली आहे.
दहावीत 93.20 गुण मिळवलेल्या कुमारी अंकिताने बोरपाटळे येथील क्रांती ज्युनियर कॉलेजमध्ये 12वी सायन्सला प्रवेश घेऊन कुमारी अंकिताने 12वीच्या परीक्षेत 84.50% गुण मिळवून क्रांती ज्युनियर कॉलेजमध्ये सायन्स विभागात प्रथम क्रमांक मिळवून कॉलेजमध्ये नाव कोरलं व कॉलेजचं नाव उज्ज्वल केलं. कष्ट आणि जिद्द याची सांगड घालत शिक्षणात देखील कमी नसल्याचं दाखवून दिलं. कष्ट, जिद्द आणि आजी आजोबा आणि आई वडील तसेच कॉलेजमधील गुरुजनांच्या आशीर्वादाने आतापर्यंत मिळवलेल्या ज्ञान अभ्यासाच्या जोरावर कुमारी अंकिताने MBBS डॉक्टरचं स्वप्न बाळगलं आहे. पन्हाळा तालुक्यातील बांबरवाडी येथील शेतकरी शिवाजी थोरात यांची नात तर हॉटेल व्यावसायिक सचिन थोरात यांची कुमारी अंकिता ही कन्या आहे. आजी व आजोबांनी शेतात वेगवेगळे प्रयोग राबवून शेतातील मळ्यात सफरचंद तसेच इतर पालेभाज्यांचा मळा फुलवला. या मळ्यातील कष्टाची कामे कुमारी अंकितानं आजी आजोबांना आवडीने दररोज मदत करते. निकालानंतर बुधवारी सकाळी कुमारी अंकिताने आजी व आजोबांनी त्यांच्यासोबत शेतात जाऊन सेंद्रिय खत टाकण्याच्या कामात व्यस्त होती. हे कुमारी अंकिताचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. शेतीकामाबरोबरच आई वडिलांचे हॉटेल व्यवसाय आहे, त्या कामात पण मनापासून मदत करते. तसेच व्यायामाला पण प्राधान्य देते. त्यामुळे आवडीने कष्टाची कामे सहज करते. या कामाबरोबरच शिक्षणात हुशार असून मनापासून अभ्यासाला प्राधान्य देत तिने 12वीच्या परीक्षेत उत्तुंग भरारी घेतली आहे. या यशात आजी आजोबा, आई वडील, बहीण भाऊ, आत्या यांच्यासह गुरुवर्य अविनाश खडके, क्रांती खडके आणि क्रांती ज्युनियर कॉलेज बोरपाटळेचे शिक्षक वर्गाचे मोलाचे मार्गदर्शन, प्रोत्साहन लाभलं.